Vande Mataram संघटनेच्या माध्यमातून हा जो माजुर्डा बिल्डर आहे विशाल अगरवाल, या अगरवालला धडा शिकवण्यासाठी वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्याला काळी शाई फासायला आलो होतो, पण पोलिसांच्या अतिप्रसंगामुळं तो बचावला गेला. पण त्याच्यावर हल्ला करणं हा आमचा उद्दिष्ट होता. का हल्ला करायचा होता आम्हाला? तर त्याच्या मुलांनी जो प्रकार केला, दोन निष्पाप जीव घेतलेत, त्याचं तोंड काळं करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. ज्या मुलांचे आई वडिलांना आयुष्यभर त्यांचं तोंड अश्रूंनी दिसणारे, ते ह्याचं काळं केलेलं तोंड समाजाला दाखवायचं होतं. आणि तसंच ह्याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करा. ह्याच्यावरती दोन तीन गुन्हे आधीचे दाखल आहेत. हा कुठल्या तरी राजन टोळीशी किंवा दाऊद टोळीशी, कुठल्या टोळीशी संबंधित असू, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाहीये. ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याने निष्पाप दोन जीवांचे बळी घेतले. तो मुलगा जेवढा जबाबदार नाहीये तेवढा हा जबाबदार आहे. त्या मुलाला गाडी देऊन त्यांनी जी हत्या घडवलेली आहेत आणि ज्या निष्पाप दोन मुलं ह्या जगातनं गेलेली आहेत, त्यांच्या कुटुंबांना आयुष्यभर जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत ते दुःख भोगायला लागेल. तसंच ह्याच्याबरोबर पबमध्ये जे दारू प्यायला होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते पण दारू पिल्यानंतर जर ऑटोनी गेले असतील तर ठीक आहे, आणि स्वतःची गाडी जर चालवत गेले असतील तर ड्रंक अँड ड्राईव्हची केस गुन्हा त्यांची दाखल झाला पाहिजे. या दोन पबचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे. पबमध्ये निर्बंध आणले पाहिजे. स्ट्रिक्टली आयडेंटिटी कार्ड चेक केले गेले पाहिजेत. वयोमर्यादा जी घाल घालून घेतलेली आहे त्याचा नियम पा काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. अन्यथा वंदे मातरम संघटनेने आज एक ट्रायल दिला आहे, खूप मोठं आंदोलन.
साहेब पडले का आरोपीच्या अंगावर?
शाई पडली अंग आरोपीच्या अंगावर पडली शाई आणि त्याचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला तो सक्सेस झालाय. आणि शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही सहन करणार नाही आणि सहन करून देणार नाही. भारत माता की जय, वंदे मातरम.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.